जिवंत आहे. अरे बा, अरे खतरनाक आहे.
अरे क्या बात आहे.
झूम करा.
2 मिनटं.
थांबा थांबा, हा, दाखवा असं वर करा जरा. हा असा.
मस्त साईज आहे हो. युवक युवक.
युवक युवक हा. काय ते
हा ते नाही का तुम्हाला बोललो होते ते क्रेझी अबाउट Fishing, ते सगळे Fishingचं चॅनल आहे. मी जास्तीत जास्त समोरचे Views आज तुम्हाला दाखवेल, स्वतःचा चेहरा नाही दाखवणार जास्त मी. पण बंगल्याच्या आजूबाजूला चारी तिन्ही बाजूनी, बंगल्याच्या फ्रंटला, दोन्ही साईडला आणि मध्ये बंगला आहे. वा मित्रांनो, बऱ्याचदा कन्फ्युजन होतं माझं. एक कन्फ्युजन माझं तुम्ही दूर करा. मी स्वतःला बऱ्याचदा प्रश्न विचारतो, मी ब्लॉगिंग मराठीत करावी का हिंदीमध्ये करावी? कसे काय मित्रांनो, मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपल्यासाठी थोडंसं सरप्राईज आहे, बघू शकता तुम्ही. हा माझा नवीन लुक कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच लुक चेंज केलेला आहे आणि आपण आता सुंदर अशा बाईक राईडला निघालो आहे. मिलिंद सरांच्या घराकडे आलेलो आहे मी आणि इथून आपण पुढच्या प्रवासाला निघतोय. तुम्ही पण चला आमच्यासोबत, छान छान Views एन्जॉय करू. चला तर मग भेटूया पुढे. पुढे निघालो आहे आपण. आज मी इकडं आलेलो नाही कधी, मिलिंद सरांच्या घराच्या तिकडेच पुढे कुठेतरी हा एरिया स्टार्ट होतो. त्यांनी आत्ताच मला सांगितलं आज सामनगावला निघतो रोड, एकलहरा वगैरे तुम्ही ऐकलं असेल तर त्या एरियातून आपण चाललोय आत्ता. चांगला सुंदर रस्ता आहे, ऊन असूनही एकदम थंड असं वारं आहे. त्याचा आनंद घेत घेत आपण, थंड वाऱ्याचा आनंद घेत घेत आपण बाईक राईड करतोय. मित्रांनो, आपण लुक चेंज केला एक महिन्यासाठी, बघू थोडासा वेगळा लुक ठेवून बघितला मी, नाहीतर एक महिन्यानंतर पुन्हा आपण दाढी वाढवू. आधी मला आता थोडंसं वेगळं वाटतंय स्वतःला बघायला. मिलिंद सर आपल्या मागे चालताय. मिलिंद सरांनी आज एकदम चकाचक बाईक त्यांची, बाईक म्हणतो बर्गमॅन त्यांची एकदम मस्त वॉश केलेली आहे. मिलिंद सर इकडं सकाळी सायकलिंगला येतात म्हणून त्यांना रूट माहिती आहे. मिलिंद सर ट्रॅक्टर ओव्हरटॅक करते हुए, आजूबाजूला शेत आणि मध्ये बंगला. सकाळी सकाळी पहाटे पहाटे मस्त धुकं आणि सगळीकडे उठल्यानंतर ग्रीनरी, स्वच्छ हवा. आपण बाईक राईड करत करत आतल्या रस्त्यावरच फिरतो अजून. मिलिंद सरांचे कोणी रिलेटिव्ह आहे, त्यांचं शेत पण आहे इकडे.
सुंदर असे Views एन्जॉय करत आपण मिलिंद सरांना फॉलो करतोय, कारण की जायचं कुठे त्यांनाच माहिती आहे. किती मस्त नारळाचे झाड आहेत बघा मित्रांनो, बंगल्याच्या आजूबाजूला, चारी तिन्ही बाजूनी, बंगल्याच्या फ्रंटला, दोन्ही साईडला आणि मध्ये बंगला आहे. वा, पुढे पण बरीच नारळाची झाड आहेत. सुंदर, एकच नंबर दिसत आहेत ती झाडं. तर गोवा बिव्यामध्ये आल्याचा फील देतात ते. मिलिंद सर Moto Vlogging करते हुए, मिलिंद सरांची पण शूटिंग चालू आहे. वा, ब्युटी, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर अशी व्ह्यू कॅप्चर करत निसर्गाचा आनंद घेत आपण Bike Ride करतोय. मी स्वतःला जास्त दाखवणार नाही, कारण की थोडंसं मलाच वियर्ड वाटतंय माझ्याकडे पाहून. माझा लुक चेंज झालेला असल्यामुळे मी जास्तीत जास्त समोरचे Views आज तुम्हाला दाखवेल, स्वतःचा चेहरा नाही दाखवणार जास्त मी. मित्रांनो, बऱ्याचदा कन्फ्युजन होतं माझं. एक कन्फ्युजन माझं तुम्ही दूर करा. मी स्वतःला बऱ्याचदा प्रश्न विचारतो, मी ब्लॉगिंग मराठीत करावी का हिंदीमध्ये करावी? बरेच जण कमेंट करून सांगता की तुम्ही हिंदीमध्ये करा. अदर स्टेटमधले काही कमेंट आले होते मध्यंतरी मला की तुम्ही काय बोलता मराठीत, आम्हाला ते समजत नाही. पण मला कम्फर्टेबल जास्त मी मराठीत असतो, हिंदी माझी एवढी काही खास नाही आहे. आणि जे फास्ट आपण मराठीत बोलू शकतो ते हिंदीमध्ये फास्ट वर्ड्स सापडत नाही. त्याच्यामुळे जो व्ह्यू आपण फॉर एक्झाम्पल आता एखादा व्ह्यू आपण बघत बघत चाललो आहे आणि त्याच्याबद्दल माहिती द्यायची आहे आणि ती हिंदीत द्यायची आहे, तर पटकन सुचत नाही काय बोलावं. सुचलं तर एखाद दिवशी एखाद्या वेळेस सुचून पण जातं. म्हणजे मराठीमध्ये पटकन आपल्याला जमतं ते हिंदीमध्ये असं क्विक हे नाही होत. तर त्याच्यामुळे मी जास्त करून मराठीतच असतो कम्फर्टेबल, पण हिंदीमध्ये बघणारे व्ह्युअर जास्त आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं पडतं. तर हिंदीमध्ये ब्लॉग बनवा, हिंदीमध्ये. आता हिंदीमध्ये ब्लॉग मी एक सुरुवातीचा बनवला होता Bike मॉडिफिकेशनचा. माझ्या मराठी ब्लॉगला जेवढे Views गेले ते तर हिंदीला एवढे गेले पण नाही. कन्फ्युजनच आहे मला. मित्रांनो, आपण गाडी थोड्या वेळ इथं थांबवली. माझ्या मागे मस्त सूर्यप्रकाश ढगांच्या मधून पडताना आपल्याला दिसतोय. खूप सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. आणि माझ्या जर इकडे समोर बघितलं तर डोंगरावर एक छान असं मंदिर आहे. खूप मस्त व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतोय मंदिराचा. झूम केल्यानंतर तर अजूनच छान दिसतंय ते.
हेच दाखवण्यासाठी खास थांबलो होतो आम्ही. हे आपल्या बाईक्स, मिलिंद सरांची बर्कमॅन. चला निघूया आता पुढे. मित्रांनो, परत आपण इथे एक सुंदर असा छोटासा ब्रेक घेतलेला आहे. समोर व्ह्यू चेक करा. समोर काही मित्र मासे पकडतायत. मिलिंद सरांचे जे रिलेटिव्ह आहे, आपण त्यांच्याकडे जाता जाता आपल्याला या स्पॉटला 2 मिनटं आपण थांबलोय. राहू द्या, इथूनच झूम करतो मी.
काय कुठे चिलापी?
हे काय
नाही नाही, हे समजा मध्ये गेलं ना, हवा जर अशी गेली मग काय करणार?
भरपूर आहे हो, साईज पण चांगली मस्त आहे.
तिची हवा जर गेली ना तर पूर्ण एका एकी जात नाही.
हां, खरंच
चिलापी मासा ते आपल्याला काढून दाखवत आहे.
चिलापी मासा.
त्यांना दाखव ना मासा.
हा एक मासा दाखव फक्त, कसं बघू दे.
एकच मासा दाखव.
मच्छी काही खात नाही आपण, मटन मच्छी, पण एक बघ कसं असतं चिलापी. जिवंत आहे. अरे बा,
मग
अरे क्या बात आहे.
अरे खतरनाक आहे. झूम करा.
2 मिनटं.
थांबा थांबा, हा दाखवा, असं वर करा जरा. हा असा.
हा मस्त साईज आहे हो चिलापीची,
आई खतरनाक आहे. आता विकायला घरी खायला विकायला
नाही विकायला.
मस्त आहे.
जबरदस्त. हा कसं जाणार का? हा कसं जाणार विकणार? हा
हा 50 रुपये पावशेर.
50. आता किती असेल हा? 1 किलो असेल,
पुन्हा 1 किलो, अर्धा किलो.
चला
अर्धा किलो म्हणजे 100 रुपयाला एक मासा. हा चिलापी.
हा.
मस्त आहे.
तू नाही गेला? तू नाही जात
ते नाही काय, ते क्रेझी अबाउट Fishing म्हणून एक चॅनल आहे,
का? हां
हम्म. हा
पाहिलंय का ते चॅनल?
हां, तुझं
हा, काय नाव होतं दादाचं?
युवक युवक
युवक युवक हा.
काय त्याचं?
हा ते नाही का तुम्हाला बोललो ते क्रेझी अबाउट Fishing, ते सगळे Fishing चं चॅनल आहे.
हां हां, नाही, हां.
त्याच्यात खूप चिलापी पाहिले मी, मोठे मोठे धरलेले होते त्यांनी, एकदम चांगले. रोज पाहतो मी त्यांचे व्हिडिओ, त्यांचे व्हिडिओ मी रोज पाहतो.
ते मराई राहते, चिलाप्या, रहू सगळे राहते.
सुंदर बनवतात एकदम व्हिडिओ, मस्त बनवतात ते. रेसिपी पण भारी बनवतात आणि माशांची.
हा, नदीवरच बनवत ते.
तू बघतो का?
हा मग.
चला निघू आता इथून.
<laughs> चला, हा चला.
युवक हा या दादा.
चला दादा, येऊ का?